बोलल्यानं देणाऱ्याची किंमत कमी होते. आता दुसरा मुद्दा आहे, हे सरकार जाणार आहे त्याचा, हे शेतकऱ्याच्या विरोधी असलेलं सरकार आहे. तुम्ही बघा, सोयाबीनचा भाव हा गेल्या 10 वर्षात 30 ते 40 रुपयाच्या पुढं काय वाढला नाही. सोन्याचे भाव वाढले, पेट्रोलचा भाव वाढला, गॅसचा भाव वाढला, महागाईनं लोकांचं कंबरडं मोडलंय. हे सगळं असलं तरी शेतकऱ्याच्या मालाला काय भाव हे सरकार देऊ शकलेलं नाही. यावरनं ह्या सरकारची शेतकऱ्यांच्याबद्दलची नीती काय आहे ते लक्षात घ्या. शेतकऱ्यांना अशी परिस्थिती निर्माण करायची की शेतकऱ्यांना कंटाळून एकतर आत्महत्या करायला पाहिजे किंवा शेती बंद करायला पाहिजे. यांच्या डोक्यात तेच आहे. कंत्राटी शेतीला प्रोत्साहन मिळावं याकरता शेतकऱ्याला जिथं जिथं म्हणून दाबता येईल, जिथं जिथं म्हणून त्यांचा छळ करता येईल, त्यासाठी ह्या सरकारचं पाऊल आहे. सोयाबीनचा भाव, मी स्वतःसुद्धा शेती करतो, 40चा भाव 50 होईल म्हणून वर्ष वर्ष शेतकऱ्यांनी सोयाबीन ठेवलं, काही जणांनी मिळेल त्या भावाला विकलं. 30 रुपयापासून 40 रुपयाच्या पुढं काय काटा गेला नाही. का तर याला केंद्र सरकारचं कृषी धोरणच कारणीभूत आहे. यांनी सोयाबीनची प्रचंड आयात केली परदेशातून, त्यामुळं भारतातल्या सोयाबीनचा दर पडला. कापसाची तीच परिस्थिती. शेतकऱ्याकरता महाराष्ट्रात गेल्या 10-12 वर्षामध्ये महाराष्ट्रात तरी या सरकारनं कधी धरण बांधलंय का विचारा. शेतीसाठी एक धरण बांधलंय का विचारा. काँग्रेस सरकारनं इतकी धरणं बांधली. आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 500 ते 600 धरणं आहेत लहान मोठी. या लोकांनी 10 वर्षामध्ये एकही धरण बांधलं नाही. कारण यांचा अजेंडाच असा आहे की शेतकऱ्याला सुविधा द्यायच्या नाही आहेत. आज तुम्ही खताचे भाव बघा, खताचे भाव तिपटीला गेले. 250 रुपयाला मिळणारा युरिया आज 850 रुपये पोत आहे.
शेतकरी सन्मान निधी दिला म्हणतात, ते डांगोरा पिटतात, तिकडं ते डांगोरा पिटतात, इकडं हे डांगोरा पिटतात. आणि प्रत्यक्षात शेतकऱ्याला सगळ्या खतं, बी बियाणं, अवजारं ही सगळी तिप्पट वाढवली आणि शेतीमालाचे भाव मात्र आहे तेवढेच ठेवले. ऊसाचा सुद्धा भाव 3000वरनं 3100, 3200, आता तो 3100वरच थांबलाय हे 10 वर्षात. मग सगळ्या गोष्टीवर तुमचं लक्ष आहे, या गोष्टीकडे का लक्ष नाही? तर बंधूंनो, एक लक्षात घ्या की हे लोक सर्वसामान्य शेतकरी, दलित, सर्वसामान्य लोकांचे काही हिताचं काम करणार नाही, हे उद्योगपती आणि धनदांडग्यांचं काम करणार. देशातल्या काही मोजक्या उद्योगपतींसाठी हे लोक काम करत आहेत आणि अगदी संघटितपणे. आज मुंबईत बघा, तुम्ही ऐकला असाल, धारावी झोपडपट्टी विकासाचा एक प्रकल्प आहे. तर त्या प्रकल्पामध्ये तो 500 एकर जमिनीवरती तो प्रकल्प करायचा आहे आणि त्यासाठी अदानींनी सरकारकडे जवळजवळ 700-800 एकर कोटी जमीन, 700 एकर जमीन, 500 एकराचं डेव्हलपमेंट करायचं आहे, पण यांनी मोक्याच्या 700-800 एकर जमिनी घेतल्या ऑलरेडी ना, म्हणजे अगदी त्याच्या बदल्यात हे, आणि त्यांना लागल त्या सगळ्या सुविधा ह्या लोकांनी पुरवल्या. आता तो प्रकल्प कधी होईल, 10 वर्षे 20 वर्षे लागतील, पण यांचं तोपर्यंत सार्वजनिक जागा त्यांच्या गळ्यात मारायचं काम चालू आहे आणि त्याच्यात मधल्यामध्ये जे काही गैरव्यवहार होतील, एवढे पैसे येत आहेत कुठून? मागे तुम्ही बघितलं इथं साताऱ्याजवळच एका कारमध्ये 5 कोटी रुपये सापडले निवडणूक आयोगाच्या पथकाला. शरद पवार साहेब तर म्हणतात की सरकारी वाहनातून, सरकारच्या नियंत्रणातून, सरकारी वाहनातून पैशाची वाटप चालू आहे. प्रत्येक मतदारसंघात यांनी शासकीय यंत्रणेला हाताशी धरून पैसे वाटले. म्हणजे किती पैसा यांनी मिळवला आहे याचा काहीच विचार नाही का? एक एक मतदारसंघाला 25-25 कोटी रुपये यांनी असा कारभार केलेला आहे. सगळीकडे पैशाचा महापूर. मग हे पैसे कोणाच्या तरी खिशातनं जात असणार ना. तिसरा विषय आहे, यांनी महाराष्ट्रातल्या 14,000 शाळा, जिल्हा परिषद, महानगरपालिका यांच्या ज्या सरकारी शाळा होत्या त्यातल्या 14,000 शाळा खाजगी व्यवस्थापनाला दिलेल्या आहेत. विदर्भातल्या यातल्या बऱ्याचशा शाळा विदर्भातल्या आहेत. तर ह्या खाजगी व्यवस्थापनाला दिलेत म्हणजे तेवढ्या 14,000 शाळेमधली शासकीय नोकर भरती तर थांबलीच, आणि मग त्याच्यावर सगळं खाजगी क्षेत्राचं नियंत्रण येणार. शाळा डेव्हलप करतोय म्हणून दाखवायचं आणि सगळं ते इमारत, तिथली जमीन, जागा ही त्या खाजगी व्यवस्थापनाला द्यायचं आणि हळूहळू याचं रूपांतर खाजगी व्यवस्थापनामध्ये करायचं. तर हा अतिशय धोकादायक निर्णय आहे. तुमची आमची गरिबांची मुलं कुठल्या शाळेत जाणार आहेत, ते आपल्याला परवडणार आहे का? तर हे मूलभूत विषय जे आहेत आणि या लोकांचा फक्त रस्ते बनवायचा नावाखाली ज्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार करता येतो असली कामं फक्त काढायचं हे ह्या लोकांच्या डोक्यात आहे. गेली 2-3 वर्षे झाली शासकीय भरती यांनी पूर्णपणे थांबवलेली आहे. आपली कितीतरी तरुण त्यांचं वय चाललंय तरीसुद्धा या सरकारला त्याची काय दयामाया नाही. गेली 2-3 वर्षे शासकीय भरती पूर्ण ठप्प झालेली आहे. मग हे कोणासाठी काम करतात? महाराष्ट्रातले उद्योग सगळे गुजरातला चाललेत.
हे तिथं मुंबईत बसून अदानी, अंबानी आणि गुजरात ह्या ठराविक लोकांचंच हित बघतात. आता महाराष्ट्रातले कित्येक शासकीय कार्यालयसुद्धा, रिझर्व्ह बँकेचं ऑफिससुद्धा गुजरातला गेलं. उद्या सगळी कार्यालय, महत्त्वाची जी कार्यालय आहेत ती गुजरातला नेणार. मग खाणार तुम्ही महाराष्ट्राचं आणि गुण मात्र तुम्ही दुसऱ्या राज्याचं गाणार. हे किती दिवस चालणार? दररोज नवीन नवीन पायंडे पडायला लागलेत दररोज. सामाजिक सलोखा तर यांनी काही टिकवलाच नाही. जाती जातीमध्ये, जाती धर्मामध्ये भांडणं लावायचा उद्योग केला, लोकांच्यामध्ये भेद लावायचा यांनी उद्योग केला. आता पंतप्रधान किंवा त्यांचे मुख्यमंत्री जर अशा प्रकारच्या घोषणा देत असतील, कटेंगे तो बटेंगे, अरे काय तुमच्या डोक्यात आहे काय? म्हणजे तुमच्या डोक्यात भारतात लोकांनी सुखानं नांदावं असं नाहीच आहे. आणि हे पंतप्रधान म्हणतायत आता एक आहे तो सेफ आहे. हा सगळे आपण सगळ्या धर्माचे लोक जर एक असो तर निश्चितपणे आपण योग्य आहे. पण हे यांच्या बोलण्यामध्ये हे जाती धर्मात भांडणं लावायचाच विषय आहे. त्यामुळं आपण या गोष्टीचा विचार करावा. आणि आपल्याला आता जवळपास दुसरी स्वातंत्र्याची लढाई लढायला लागते का इथंपर्यंत आपला आता सध्याची अवस्था आहे. कारण ईस्ट इंडिया कंपनीसुद्धा आपल्या देशात अशीच आली, उद्योगपती म्हणून आले आणि नंतर ते राज्यकर्ते बनले. तर या लोकांचं सुद्धा कामाची पद्धत बघितलं तर ती अशीच आहेत. हे दुसरे इंग्रज होणार आहेत का आपल्या देशातले? मग आम्ही कुठं जायचं? तर आपण अगदी सावधगिरीनं आणि खोटं किती बोलायचं. आता ऋतुराजदादांनी आपल्या या गोकुळ शिरगावमध्ये एवढी प्रचंड कामं केलेली आहेत. आता गोकुळ शिरगावमधल्या लहान मुलाला सुद्धा ऋतुराज पाटील कोण म्हटलं की डोळ्यासमोर चेहरा येतो, इतकी कामं. आता आपण इथं उभा आहे, हे ग्रामपंचायत कार्यालय, समोरचं कंपाऊंड, हे कॉन्क्रिटिंगकरण, हे स्टेज, वरचं ऑफिस, सगळं ऋतुराज साहेबांनी केलं.
मागच्या पंचवार्षिकमध्ये काय कामं केलेत ती त्यांनी सांगावीत, तीही समोर आहेत. ऋतुराज साहेब आणि बंटी पाटील साहेब हे म्हणजे झंझावात आहेत. इतका कनेक्ट असणारा नेता मी माझ्या आयुष्यात बघितला नाही. जवळपास 15 दिवसाला ऋतुराज साहेब गोकुळ शिरगावमध्ये आहेतच. गेले आता मी 4-5 वर्षे बघतोय, प्रचंड कनेक्ट. आता गोकुळ शिरगावचा श्रीकृष्ण मंदिराचा परिसर अगदी आदर्श परिसर केला आहे आणि नुकतंच त्यांनी आता ते ब वर्ग क वर्गमधून सरपंच क वर्गमधून आता ब वर्गात आपलं गोकुळ शिरगावचं देवस्थान गेलेलं आहे. म्हणजे इतकी कामाची परत हे आता जलजीवनचं काम तर पूर्ण 13 गावची जी स्कीम आहे ती ऋतुराज साहेबांनी पुढाकार घेऊनच आणली ना. भले स्कीम केंद्र सरकारची असो, केंद्र सरकारची जरी असली तर ती काय अशी आयती येते का? तिला पाठपुरावा हा करावाच लागणार. तोच पाठपुरावा ऋतुराज साहेबांनी केला. अपप्रचार कसा करायचा तुम्हाला सांगतो बघा. खरं सकाळी पायात उठून चप्पल घालेपर्यंत खोटं गावभर फिरून आलेलं असते काय. त्यामुळं खोटी लोक काही खोटं बोलतात की 4.5 वर्ष आमदार दिसलेच नाहीत. अरे काय म्हणजे खोटं बोलण्याची तुम्ही सगळी मर्यादा ओलांडली. 15 दिवसाला गोकुळ शिरगावात आहेत आणि 4.5 वर्षात आता आमचे माजी आमदार 4.5 वर्षात किती वेळा गोकुळ शिरगावला आले त्यांनी सांगावं.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.